shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही तिथी आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी सर्व कार्य ही शुभ केली जातात. अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते, म्हणून या तिथीला अक्षय तृतीया असं म्हटलं जातं. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो, म्हणून या दिवशी कपडे, सोने चांदीचे दागिने, वाहन, घर, मालमत्ता खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचा 6वा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला आणि म्हणून सुद्धा हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या पण गोष्टी करतो त्या अक्षय राहतात, त्याचा कधी क्षय होत नाही. अक्षय म्हणजे बघा, आपण चांगली कर्म केली, दान केलं, काही पुण्य केलं तर ते आपल्यासोबत अक्षय राहतं. या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा अक्षय राहतात. यामुळे आपल्याला दिवशी होईल तेवढे चांगली कर्म ही करायची आहेत. त्याचबरोबर बघा, अक्षय तृतीयेला akshyakalash हा भरला जातो. तर हा akshyakalash कसा भरावा, कुणी भरावा, तसेच कधी भरावा, हा akshyakalash भरल्याने कोणतं फळ आपल्याला मिळत असतं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये प्रत्येकाने akshyakalash हा आवर्जून भरायचा आहे. हा akshyakalash आपल्या घरामध्ये जर भरला गेला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड रूपात वास करत असते. त्याचबरोबर हा कलश भरल्याने आणि या कलशाची पूजा केल्याने घरामध्ये आपल्याला कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. जर आपण अक्षय तृतीयाला हा कलश आपल्या घरात भरून ठेवला तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. यामुळे आपल्या घरातली दरिद्री आणि गरिबी ही निघून जाते. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा akshyakalash जो आहे तर तो आपल्या घरामध्ये भरला जातो. आता सर्वप्रथम हा akshyakalash घरामध्ये कोणी भरावा, तर हा कलश घरातल्या स्त्रियाही भरू शकतात, पुरुषही भरू शकतात. त्याचबरोबर घरातली मुलं असेल, म्हणजे आई वडिलांना काही अडचण असेल, आईला काही मासिक धर्म असेल तर घरातली मुलं देखील हा कलश भरू शकतात.
यानंतर हा कलश तुम्हाला कधी भरायचा आहे तर तुम्हाला बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणून तुम्हाला अगदी सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना तुमची नित्यकर्म तुम्हाला आवरून घ्यायचे आहेत. बघा, या दिवशी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याच्या बाहेर हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच घरातली फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून तुम्हाला ही फरशी स्वच्छ करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या घरातली ही सगळी कामं आवरल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा कलश भरण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये पितरांची सेवा करायची आहे. कारण या दिवशी लक्ष्मीची सेवा करण्या अगोदर पितरांची सेवा करायला खूप महत्त्व आहे. पितृ आपल्यावरती प्रसन्न असेल तरच आपण हा कलश भरला आणि या कलशाची पूजा केली तरच आपल्या घराकडे लक्ष्मीही प्रसन्न होते. ज्या घरामध्ये पितृ नाराज असतील, घरात पितृदोष लागलेला असेल तर आपण कितीही पूजा पाठ या दिवशी केला, कितीही शुभ गोष्टी केल्या तरीही आपल्या आयुष्यातल्या अडचणी या कमी होणार नाही. म्हणून तुम्हाला हा कलश भरण्याच्या अगोदर एक पंती घ्यायची आहे, त्यात दुहेरी कापसाची वात लावायची आहे, मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तेल नसेल मोहरीचं, तुमच्याकडे जे तेल आहे ते घालायचं. त्यात थोडीशी काळी किंवा पिवळी मोहरी तुम्हाला टाकून एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आणि तो दिवा जो आहे तर तो दिवा तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्येच तुम्हाला थोडीशी मोहरी टाकायची आहे, पिवळी किंवा काळी. आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घरामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये तुम्हाला ईशान्येकडे तोंड करून लावायचा आहे. आणि यानंतरच तुम्हाला हा जो कलश आहे तर हा आपल्या घरामध्ये भरायचा आहे, akshyakalash. आता हा akshyakalash कसा भरायचा आहे ते पहा. तर हा कलश भरण्यासाठी तुमच्या देवघराशेजारी जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा कलश मांडू शकता किंवा तुमच्या घराची जी उत्तर दिशा असेल तर त्या उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही हा कलश मांडू शकता. आता तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला कुठे मांडायचा ते तुम्ही ठरवू शकता. आता हा कलश मांडण्याच्या अगोदर तिथली जागा जी आहे ना ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या जागेवरती तांदळाने एक स्वस्तिक काढायचं आहे खाली. त्या स्वस्तिकवरती एक पाट ठेवायचा आहे. यानंतर या पाटावरती तुम्हाला एक वस्त्र टाकायचं आहे. मग हे तुम्ही पिवळ्या रंगाचं टाकलं तरीही चालेल, लाल रंगाचं टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं, एक दिवा घ्यायचा. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, दुहेरी कापसाची वात करून लावायची, हा दिवा प्रज्वलित करायचा. यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं मीठ घ्यायचं, मिठावरती हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा तिथे पाटावरती किंवा चौरंगाच्या एका साईडला तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर हा akshyakalash तुम्हाला भरायचा आहे. नेहमी आपण जी पूजा उपाय सेवा करतो ना तेव्हा ते अग्नीच्या साहाय्याने केले तर ते पूर्वतच जातात आणि त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि यानंतर हा akshyakalash भरायचा आहे. आता हा कलश कोणता घ्यायचा आहे तर हा कलश तुम्ही बघा, जो तांब्याचा आपल्या घरामध्ये कलश असतो, आपण देवांना स्नान घालतो, तर तोच कलश तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
धुवून घेतल्यानंतर या कलशावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर कडाच्या 2 लाईन आणि मधले 4 बिंदू हे आवर्जून द्यायचे आहेत. त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. कडाच्या 2 लाईन या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. असं एक स्वस्तिक तुम्हाला त्या कलशावरती काढायचं. त्याचबरोबर तुम्हाला या कलशावरती 5 कुंकवाचे बोटंसुद्धा ओढायचे आहेत. बघा, खालून वरती तुम्हाला हे बोटं वडायचे आहेत, वरून खाली नाही. यानंतर काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे. तांदळाने या पाटावरती मधोमध तुम्हाला तांदळाची रास घालायची आहेत आणि त्यावरती तुम्हाला हा कलश जो आहे तर तो ठेवायचा आहे. किंवा तुम्ही रास घालण्याऐवजी या खाली एक स्वस्तिक देखील काढू शकता तांदळाचं, किंवा अष्टदल कमल जे असतं तर ते सुद्धा तुम्ही काढू शकता. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला काढायचं आणि त्यावरती हा कलश तुम्हाला ठेवायचा आहे. आता या कलशामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला गोष्ट टाकायची आहे ते म्हणजे खडे मीठ. खडे मीठ जे असतं तर ते तुम्हाला या कलशाच्या खाली टाकायचं आहे. यानंतर या मिठावरती तुम्हाला 11 अखंड लवंगा, ज्याला फुलं असतात अशा 11 अखंड लवंगा त्या मिठामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत वरून. त्याचबरोबर 11 हिरवी वेलची जी असते तर ती टाकायची आहे. त्याचबरोबर 11 पिवळ्या कवड्या ज्या असतात, ज्या आपल्या देवघरामध्ये आपण नेहमी ठेवतो, त्या तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालेल. तसेच तुम्हाला या कलशामध्ये बघा जे लाल गुंज असतात बघा, तर ते लाल गुंजसुद्धा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. लाल गुंजाचे अनेक उपाय जे आहेत तर ते आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. तर ते लाल गुंज तुमच्या घरात असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात, नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकले तरीही चालेल. त्यानंतरनं यामुळे तुम्हाला 11 नाणी टाकायची आहेत. मग ही तुम्ही 5 रुपयाची, 1 रुपयाची, 2 रुपयाची किंवा 10 रुपयाची जी पण तुमच्याकडे नाणी असेल अशी तुम्हाला 11 नाणी टाकायची आहेत. 11 रुपये नाही, 11 नाणी, 11 सुट्टे नाणी तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे सोनं असेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये काही कॅश पडलेली असेल तर तीसुद्धा तुम्ही या कलशामध्ये ठेवू शकतात. कारण या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो आणि या कलशामध्ये जेवढ्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंना माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या वस्तू लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून असा akshyakalash जो आहे तर तो प्रत्येक अक्षय तृतीयेला घरामध्ये भरला जातो. आता हा कलश भरल्यानंतर ना काय करायचं, या कलशावरती तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे आंबा. तर आंब्याचं फळ जे असतं तर ते तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे आणि असा हा akshyakalash जो आहे तर तो तुम्हाला भरायचा आहे. आता यानंतर ना हा कलश भरून झाला की या कलशाला हळदी कुंकू लावायचं, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत, फुलं अर्पण करायची आहेत आणि यानंतर 11 वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त हे माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. या सेवेने घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरात स्थिर राहते. यामुळे 11 वेळा तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि ही पूजा संपूर्ण दिवस तुमच्या घरामध्ये तुम्हाला ठेवायची आहेत.
तिथे असणाऱ्या दिव्यामध्ये तूप संपलं तर पुन्हा तूप घाला आणि दिवा हा अखंड लावण्याचा प्रयत्न करा दुसऱ्या दिवसापर्यंत. दुसऱ्या दिवशी तुमची स्नान वगैरे करून झालं की तुम्हाला तो कलश तुमच्या घरामध्ये झाडू मारण्याच्या अगोदरच तुम्हाला उचलायचा आहे. तर ह्या वस्तू तुम्हाला काढण्याच्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, माता लक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आणि यानंतर या कलशावरचा आंबा तुम्हाला काढून प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. त्यातले पैसे दागिने हे तुम्हाला जागेवरती ठेवून द्यायचे आहेत. त्यामध्ये असणाऱ्या लवंगा, वेलची या तुम्ही एका लाल कागदामध्ये बांधून तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा तुम्ही त्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर ना या कलशामध्ये जे मीठ आहे तर हे मीठ तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. म्हणजे तुमच्या घराच्या बाहेर जिथे कुठे वाहते पाणी असेल त्या वाहत्या पाण्यात हे मीठ तुम्हाला विसर्जित करायचं आहे. आणि जे तांदूळ आहे, तांदळाची रास आपण घातलेली आहे, ते तांदूळ तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहे. तिथे असणारे पक्षी हे तांदूळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा akshyakalash जो आहे तर या अक्षय तृतीयेला भरायचा आहे आणि सकाळीच तुम्हाला हा कलश भरायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.